शनिशिंगणापूर येथील शनैश्वर देवस्थान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष बापूराव बांदकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विश्वस्त मंडळाच्या वतीने देण्यात येणारा 21वा शनिरत्न पुरस्कार सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांना प्रदान करण्यात आला. अध्यक्षस्थानी आदर्श गाव समितीचे कार्याध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार होते. देवगड संस्थानचे प्रमुख महंत भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन औसेकर महाराज यांचा सन्मान करण्यात आला. पैठण येथील संत एकनाथ महाराजांचे वंशज प्रवीण महाराज गोसावी, कारभारी महाराज झरेकर, संत ज्ञानेश्वर संस्थानचे विश्वस्त विश्वासराव गडाख, अतुल महाराज आदमाने, शहाजी जोशी, श्रीरंग महाराज औसेकर उपस्थित होते.